विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या the scholar maths route या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीचा अभ्यासक्रम आपण पूर्ण करत आहोत आणि यामध्ये आपण अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी याबद्दल माहिती घेतलेली आहे. परंतु या दर्शनी आणि स्थानिक किमतीवरील काही नियम असतात आणि त्या नियमावर आपल्याला परीक्षेमध्ये काही उदाहरणं सोडवायची असतात. ते नियम आपल्याला माहीत असावे म्हणून आपण एक नियम त्या संदर्भात पाहणार आहोत. तर तो नियम कोणता आहे बघा. एखाद्या संख्येतील एकक व दशक स्थानांच्या अंकांची अदलाबदल केली, म्हणजे एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक कोणतीही संख्या असेल त्याचा एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक जर आपण बदलले, म्हणजे एकक स्थानचा अंक दशकच्या जागेवर आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या जागेवर, तर काय होईल बघा, एक नवीन संख्या तयार होईल. ही मूळ संख्या, आता नवीन संख्या कोणती तयार होईल, तीन हजार पाचशे एकोणसाठ. काय केलं आपण, एकक व दशक स्थानच्या अंकांची अदलाबदल केली. मग काय होईल, असं असं केल्यामुळे काय होते, तर तयार होणारी संख्या व मूळ संख्या, ही तयार झालेली संख्या, ही मूळ संख्या यांच्यामधील फरक, फरक म्हणजे वजाबाकी, त्या दोन अंकातील फरकाच्या नऊच्या पटीत असतो. हा एक गणिताचा नियम आहे. बघूया आपण खरंच असतो का, टॅली करून बघूया. तर पहा, ही नवीन संख्या आहे, ही मूळ संख्या आहे. कोणती संख्या मोठी आहे, तर ही संख्या मोठी आहे पंच्याण्णव, तीन हजार पाचशे पंच्याण्णव तीन हजार पाचशे एकोणसाठ पेक्षा मोठी आहे. मग आपण फरक बघूया अगोदर, फरक किती आहे बघूया. इथं फरक तीन हजार पाचशे पंच्याण्णव वजा तीन हजार पाचशे एकोणसाठ. बघूया, पंधरातून नऊ गेले सहा, आठातून पाच गेले तीन, झिरो झिरो. फरक किती आला, छत्तीस आला. आता हा फरक काय असतो, त्या दोन अंकातील, कोणते दोन अंक जे आपण अदलाबदल केले ते एकक व दशक स्थानचा अंक, त्या दोन अंकातील फरकाच्या नऊच्या पटीत असतो. आता या दोघांचं बघा, आपण नऊ हा अंक बदलला होता, पाच हा अंक बदलला होता, याचा फरक बघू आपण. फरक म्हणजे वजा, तर याचा फरक किती आला मग, नऊ आणि पाच मध्ये फरक किती आहे, चारचा फरक आहे. तर हे ह्या संख्येमध्ये कितीचा फरक येतो, तर या दोघांच्या फरकातील नऊच्या पटीत, या दोघांचा फरक चार आला आणि याची नऊ पट म्हणजे या चारला नऊ ने गुणा, चार नऊ छत्तीस.
हा नियम असं सांगतो. कुठलीही एखादी संख्या घेतली आपण, त्यांच्या एकक व दशक स्थानच्या अंकांची अदलाबदल केली तर मूळची संख्या आणि तयार होणारी संख्या यामधला जो फरक आहे छत्तीस. आता इथं फरक प्रत्येक वेळेस छत्तीस येईल असं नाही, संख्येनुसार ते बदलत राहील. पण ज्या अंकांची आपण अदलाबदल केली त्या अंकांचा मधला जो फरक आहे त्याच्या मात्र नऊच्या पटीत हा फरक राहणार आहे. नऊच्याच पटीत का असतो असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी नक्कीच हे क्लिअर करून देईन. फक्त तुम्हाला विनंती आहे, आमचे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसाठी शेअरसुद्धा करा. कारण अशा महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पुस्तकातून न मिळता आमच्या व्हिडिओमधूनच मिळतील. म्हणून असंच का होते, फक्त नऊचाच फरक का आहे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर आमचा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत नमस्कार.